गोव्याची ओळख म्हणजे फक्त समुद्रकिनारे, सूर्यास्त आणि संगीत नव्हे, तर एक खास चव आहे जी पर्यटकांच्या मनात घर करते, ती म्हणजे फेणी आणि हुर्राक. गोव्याला आलेला प्रत्येक जण ही झिंग आणणारी चव चाखल्याशिवाय परत जात नाही. नुसती चव नव्हे, तर गोव्यातून जाताना एक बाटली घरी घेऊन जाण्याची परंपराच आहे. आता हीच गोमंतकीय फेणी हुर्राक मिळणार आहे थेट बँगळुरूत. सप्टेंबरपासून बँगळुरूतील मद्य दुकानात फेणी हुर्राक विक्रीस उपलब्ध झाली आहे. गोव्यात पाचशे एम एलची बाटली सुमारे सहाशे रुपयांना मिळते, तर बँगळुरूत तिची किंमत तब्बल तेराशे रुपये आहे. ही गोमंतकीय चव बँगळुरूत पोहोचवण्याचं श्रेय जातं काझुलोचे संस्थापक हॅन्सल वाज यांना. त्यांनी फेणीला आधुनिक पद्धतीने रेडी टू ड्रिंक कॉकटेल्सच्या स्वरूपात सादर केलं आहे. Mister Jerry x कॅझुलो एल क्लासिको. बँगळुरू हे भारतीय मद्यपेयाचं उदयोन्मुख केंद्र मानलं जात असताना गोव्याची फेणी आता या मेट्रो शहरात नव्या चवीचा अनुभव देणार आहे. थोडक्यात, गोव्याची आत्मा असलेली फेणी आता बँगळुरूच्या ग्लासात उतरली आहे.